भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेला माझ्या सर्व पत्रकार बांधवांचं मी आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने स्वागत करतो. सर्वप्रथम आपल्याला गोपाळ कलेच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वात आधी आम्ही गोड बातमीला हात घालतो. आपल्या सर्वांना माहिती आहे, जवळपास आज 385 दिवस झाले. गेल्या वर्षी आम्ही गेळ्या गावच्या काबुलातदार जमीन प्रश्नासंदर्भात उपोषणाला बसलेलो आणि आज प्रदीर्घ 385 दिवसाच्या कालावधीनंतर ह्या जमिनीच्या संदर्भातले जे आदेश होते, काल गेळे ग्रामस्थांना सन्माननीय आमचे पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी यांच्या सर्वांच्या उपस्थितीत काल त्यांना ते सुपूर्द करण्यात आले. हा विषय मार्गी लावल्याबद्दल मी आमचे नेते, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांचे मनापासून गेळे ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो आणि त्याचबरोबर आमचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे यांच्या हस्ते काल याचं वाटप झालं, त्यांचेही मनापासून आभार मानतो. आपल्याला सर्वांना माहिती आहे की महसूल प्रश्न हे जटिल असतात आणि ज्यावेळी स्वातंत्र्याच्या पूर्वीपासूनचे असे प्रश्न असतात ते खरोखरच जटिल असतात. आम्ही या सर्व विषयाची शास्त्रोक्त मांडणी करत हा विषय पडीस नेला. तर एकंदरीत साधारणतः गेळेगावामध्ये दोन पद्धतीच्या जमिनी आहेत. त्यातलं महाराष्ट्र शासनाच्या ज्या जमिनी आहेत, फक्त महाराष्ट्र शासन, इथे फक्त महाराष्ट्र शासनाची नोंद आहे, त्या जमिनींचं 287 हेक्टर जमिनींचं काही गावाच्या हितासाठी किंवा पर्यटनाच्या दृष्टिकोनातून काही आरक्षण वगळून इतर जमिनींचं वाटप जे आहे ते उरलेल्या जमिनीचं वाटप काल झालेलं आहे आणि ही प्रक्रिया आता कंटिन्युअसली स्टेप बाय स्टेप त्याच्यामध्ये चालू राहील, बरोबर. आणि जिथे खाजगी वन, म्हणजे महाराष्ट्र वनसंपादन अधिनियम 1975च्या अंतर्गत जिथे खाजगी वनाचे शेरे लागलेले आहेत त्या जमिनीसाठी आता आम्ही सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून हा प्रश्न आता इथून पुढे आम्ही त्याला पूर्णत्वाकडे नेऊ. हेक्टर जमीन आहे. आता त्याच्यामध्ये पूर्णपणे खाली जिल्हा स्तरावरती जो रिपोर्ट असतो तो रिपोर्ट संपूर्णपणे शासनाने त्याच्यामध्ये आता जमा केलेला आहे. आता हा विषय मंत्रालयीन स्तरावरचा आहे. पण जसं मी तुम्हाला सांगितलं तसं चव्हाण साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांकडे बसून त्या पद्धतीने तो विषय मार्गी लावला जाईल.
टोटल
287 हेक्टर जमिनीचा विषय जो आहे तो पूर्णपणे मार्गी लागलेला आहे.
एकूण किती जमीन होती?
एकूण जसं मी तुम्हाला सांगितलं तसं 287 हेक्टर जमीन ही महाराष्ट्र शासन होती. तिथे सातबाऱ्यावरती फक्त महाराष्ट्र शासन होतं आणि तिथे महाराष्ट्र शासन असल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांकडे तो शासनाने अधिकार दिलेला होता की आपण ह्याचं विस्तृतपणे वाटप करावं. आता काल पूर्णपणे कुठला प्लॉट हा कोणाला असं शेतकऱ्यांच्या नावासकट आणि त्याचं क्षेत्र अशा संबंधातले आदेश हे काल पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत स्वातंत्र्य दिनाच्या एका चांगल्या दिवशी गेळेगाववासियांच्या काल हातात दिलेले आहेत.
स्वातंत्र्य दिनी गेळेगाव स्वतंत्र झाला.
असंही आपण म्हणू शकतो, कारण की आपल्यालाही माहिती आहे की शेतकऱ्याला सर्वात जवळचा त्याचा जमिनीचा तुकडा असतो आणि ज्या व्यथा या संपूर्ण कबुलायतदार जमिनीच्या बाबतीत या तिन्ही गावांनी भोगलेल्या आहेत ना, त्या प्रचंड अशा मोठ्या व्यथा आहेत आणि त्या फक्त एका पिढीने नाही तर मागच्या कितीतरी पिढ्यांनी ती भोगलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही जे म्हणता ते शब्दशः खरंच आहे. स्वातंत्र्यदिनी गेळेगाव स्वतंत्र झाला, खऱ्या अर्थाने स्वतंत्र.
प्रत्येक लाभार्थ्याला नेमकी किती जमीन?
प्रत्येक लाभार्थ्याला किती जमीन मिळाली?
ह्याच्यामध्ये कसं आहे की त्याच्यामध्ये दोन पद्धतीचं, म्हणजे महाराष्ट्र शासनाची जी 287 हेक्टरची जमीन होती त्याच्यामध्ये आरक्षणासाठी काही जमीन ही बाजूला काढण्यात आली, कारण की आपल्याला सर्वांना माहिती आहे की पर्यटनाच्या दृष्टिकोनातून ही सगळी महत्त्वाची अशी गेळे असं गाव आहे. वेगवेगळं फक्त पर्यटन असं नाही, गावाच्या मूलभूत सुविधा आणि येणाऱ्या भविष्यात ज्या ज्या गोष्टी गावाला लागतील, मग ते आरोग्य केंद्र असू दे, अशा वेगवेगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये नमूद आहेत. आणि ते सोडून त्याच्यामध्ये दोन पद्धतीचे प्लॉट्सचं वितरण करण्यात आलं. एक म्हणजे कमर्शियल प्लॉट्स, व्यावसायिक पद्धतीचे प्लॉट, जेणेकरून त्यांना पुढे त्याच्यामध्ये त्याचा व्यावसायिक वापर करता येईल असे 5 गुंठ्याचे प्लॉट्स करण्यात आले. आणि शेतीच्या जमिनी ज्या आहेत त्या प्रत्येकी 50 गुंठे असं समसमान पद्धतीत काल वाटप करण्यात आलं.